आम्ही चाललेलो आपल्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं सकाळ सकाळ दर्शन घ्यायला. आता तिकडे जायचं म्हणलं तर गाडीत पण पोट भरून घेऊया. जसं गाडीचं पोट भरलं, जी गाडी पळवली ती डायरेक्ट औदुंबर मध्ये थांबवली. आज होता गुरुवार आणि गुरुवार म्हणले की आपलं ठरलेलं असतंच औदुंबरला यायचं. मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेतलं. 2 दिवस झाला आपल्या आयडीवर काही व्हिडिओ पडलं पण नाही आणि त्याचं कारण होतं जरा मागं आपलं काम लागलेलं, त्यामुळे व्हिडिओ करायला काय टाइमच भेटला. आता असू दे, तुम्ही पण घ्या समजून. आता आपल्याला पावसा पाण्याच्या आत तर मंदिरात पोहोचायचं होतं, म्हणून NH 4च्या ट्रॅफिक मध्ये गाडी पळवत आम्ही पोहोचलो कोल्हापूर. आणि त्यात महालक्ष्मीला पण मी पहिल्यांदाच चाललो, त्यात वाट पण माहित नव्हती आणि वरनं ह्यो बद्या पाऊस पडाला, तरी बी तशी पावसात वाट हुडकत आम्ही पोहोचलो मंदिरापाशी. आता ह्या मंदिरात तुम्हाला थोडक्यात माहिती सांग. ह्या मंदिराचा इतिहास सुमारे 1200 वर्षाच्या पूर्वीच. ह्या मंदिराची निर्मिती चालुक्य राजा कर्णदेव यांनी केली होती आणि या मंदिराची पूर्णपणे वास्तुकला हेमाडपंथी स्ट्रक्चर मध्ये आहे.